मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण वैधतेची व्याख्या याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये डेफिनेशन ऑफ व्हॅलिडिटी असं म्हटलं जातं. वैधता हा चाचणीमधील गुण चाचणीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. वैधतेसंदर्भात अनेक मानसशास्त्रज्ञांनी व्याख्या दिलेल्या आहे, त्या पुढीलप्रमाणे आपण एक एक बघूया. चॅपलिन या मानसशास्त्रज्ञाच्या मते मापन यंत्राच्या उद्देशाने जे मोजायचे आहे तेच मोजल्या जाणे म्हणजे वैधता होय. येनास्टशी या मानसशास्त्रज्ञाच्या मते चाचणी काय आणि किती चांगल्या पद्धतीने मापन करते याचा संबंध चाचणीच्या वैधतेशी आहे. क्रॉनबॅक या मानसशास्त्रज्ञाच्या मते चाचणीला ज्या उद्देशासाठी निर्माण केल्या गेले आहे त्याचेच मापन केल्या जाणे याला चाचणीची वैधता असे म्हणतात. मित्रांनो, वरील व्याख्या लक्षात घेता असे स्पष्ट होते की वैधता एक मापन तंत्र आहे ज्याद्वारे चाचणी ज्या घटकासाठी किंवा उद्देशासाठी बनवली आहे तोच उद्देश चाचणीद्वारे सफल होणे याला चाचणीची वैधता असे म्हटले जाते. यामध्ये तोच घटक, तोच उद्देश आणि तीच विश्वसनीयता महत्त्वाची आहे. यामध्ये चाचणीची योग्यता याद्वारे ठरविली जाते. मित्रांनो, ही माहिती होती वैधतेच्या व्याख्येविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.